आज आपण इथे ना चिकन अळणीचा अजून एक प्रकार पाहणार आहोत, जो आहे ना करायला जेवढा सोपा आहे ना तेवढाच तो खाण्यासाठी अप्रतिम लागतो. भात, भाकरी किंवा चपाती कशाबरोबरही खाऊ शकता किंवा असंच तुम्ही चिकन सूप म्हणूनही हे घेऊ शकता. अप्रतिम लागतं आणि अगदी झटपट बनतं कमीत कमी वेळामध्ये. चला तर मग आपणही रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Krishna's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर चिकन अळणी बनवण्यासाठी ना इथे साहित्यामध्ये मी साधारणतः अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे आणि हे चिकन आहे ना याचे मी बारीक पीसेस कट करून घेतलेले आहेत आणि दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. सोबतच घेतलेले आहे इथे मी कोथिंबीर, त्याचबरोबर इथे काही हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तीन ते चार हिरव्या मिरच्या आहेत आणि इथे मी ना असे बटाट्याचे काप घेतलेले आहेत. हे बटाटे या चिकनच्या अळणीमध्ये ना अप्रतिम लागतात. त्याचबरोबर हळद, मीठ, थोडासा लसूण घेतलेला आहे. काही खडे मसाले मी इथे घेतलेले आहेत. त्यामध्ये इथे हे बघा दोन वेलदोडे, पाच ते सहा इथं काळी मिरी घेतलेले आहे. सोबतच इथं एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे आणि हे बघा पाच ते सहा लवंगा घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे ना एक मोठी मसाला वेलची घेतलेली आहे आणि एक चक्री फूल घेतलेलं आहे. येस, तर हे खडे मसाले खूप गरजेचं आहे. सोबतच इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे. साहित्याचे प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर आता चिकन अळणी बनवायचे आहे ना, त्यासाठी इथं मी मातीच्या भांड्याचा वापर करणार आहे. हे भांडं मंद गॅसवरती आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यात मी तेल ॲड केलेलं आहे. तर तेलसुद्धा गरम होण्यासाठी थोडा वेळ लागणार आहे. तेल इथं चांगलं गरम होत आहे तोपर्यंत ना आपण एक वाटण बनवून घ्यायचं आहे. तर वाटण बनवण्यासाठी ना इथे मी मिक्सर जारमध्ये ना जो आपण कांदा बारीक कट करून घेतला होता ना त्यातला अर्धा कांदा मी मिक्सर जारमध्ये ॲड केलेला आहे. अर्धा कांदा आपण तेलात परतून घेणार आहोत. सोबतच ही सगळी कोथिंबीर आपण या वाटणात ॲड करणार आहोत, कारण भरपूर कोथिंबीर घालूनच आपण हे चिकन अळणी बनवणार आहोत. मस्त लागतं, तुम्ही नक्की ट्राय करा. त्याचबरोबर लसणाच्या काही पाकळ्या ॲड केलेल्या आहेत. आल्याचा इथे आपण वापर करणार नाही. लसूण पाकळ्या ॲड केल्यानंतर यात मी काही खडे मसाले ॲड करणार आहे. तर हे बघा तीन ते चार मी लवंगा घेतलेल्या आहेत. ह्या लवंगाही आपण या वाटणामध्ये घालणार आहोत. सोबतच चार काळी मिरीही मी ॲड करणार आहे आणि त्यानंतर आहे ना इथं ज्या ह्या हिरव्या मिरच्या आहेत ना त्या ॲड करणार आहेत. तर मी इथे ना चारच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कारण ह्या हिरव्या मिरच्या खूप तिखट आहेत म्हणून मी चारच वापरलेल्या आहेत. तुम्हाला कसं तिखट आवडतं त्या हिशोबाने मिरच्या कमी जास्त करा. आता हे वाटण आहे ना मिक्सरवरती मी छान बारीक वाटून घेतलेलं आहे. तर अजिबात पाण्याचा वापर न करता हे वाटण आपल्याला छान वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं हे हिरवं वाटण रेडी झालेलं आहे. आता आपण चिकन अळणी बनवायला घेऊया. इथे बघा तेलही छान तापलं गेलेलं आहे. आता या तेलामध्ये ना मी सगळे खडे मसाले ॲड केलेले आहेत. त्यानंतर हा जो अर्धा कांदा राहिलेला होता ना तो कांदाही मी ॲड केलेला आहे आणि कांदा मंद गॅसवरती आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. थोडासा कांदा परतला गेल्यानंतर यात मी हळद ॲड करणार आहे, कारण हळदीमुळे कांदा पटकन पचतो. येस, तर आता एक दोन तीन मिनिटांनी तुम्ही बघू शकता कांदाही छान परतला गेलेला आहे. आता त्यात ना आपण हे हिरवं वाटण ॲड करणार आहोत आणि हे हिरवं वाटण सुद्धा आहे ना एक दोन तीन मिनिटं आपण छान परतून घेणार आहोत. यातला पाण्याचा अंश कमी झाला पाहिजे. कांदा घातला होता आपण, त्यामुळे याला पाणी सुटतं. तर हे बघा इथे वाटणही छान परतलं गेलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता यातला पाण्याचा अंश सगळा कमी झालेला आहे. मस्त असं घट्ट अशी ही ग्रेव्ही झालेली आहे. आता आहे ना यात जे आपण बटाटे कट करून घेतले होते ना ते बटाटे ॲड करणार आहोत आणि हे बटाटे सुद्धा आहे ना या मसाल्यात छान परतून घेणार आहोत. हे असे बटाटे ना ह्या अळणीमध्ये ना अप्रतिम लागतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. लहान मुलं जर चिकन खात नसतील ना तर त्यांना असे हे बटाटे अळणीमध्ये शिजवून द्या, छान लागतात. बटाटे परतल्यानंतर इथे मी चिकन ॲड केलेलं आहे आणि सोबतच चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. आणि आता हे चिकन आहे ना आपल्याला या मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचं आहे. दोन तीन मिनटं आपण हे चिकन छान परतून घेणार आहोत. या चिकनला हा सगळा मसाला लागला गेला पाहिजे. तर हे बघा मस्त असं हे छान परतून घेतलेलं आहे. येस, आता यात आहे ना गरम पाणी आपण घालणार आहोत. तर साधारणतः तुम्हाला तुमच्या तुम्हाला कोणत्या किती क्वांटिटीचा अळणी रस्सा बनवायचा आहे ना त्या हिशोबाने पाणी तुम्ही घालू शकता. तर मी इथं साधारणतः आहे ना एक तीन चार माणसांसाठी ही अळणी बनवणार आहे, त्यामुळे मी इथं आहे ना एक दीड ते दोन ग्लास मी पाणी घातलेलं आहे. आणि आता हे चिकन आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. तर एक दहा मिनटं आहे ना आपण हे मीडियम फ्लेमवरती असं झाकून ठेवून देणार आहोत. दहा मिनिटांनंतर चेक करूया. दहा मिनिटं झालेली आहेत आणि हे पहा तुम्ही बघू शकता मस्त असं हे चिकन छान उकळत आहे. आणि हे असं मातीच्या भांडीत बनवल्यामुळे ना याला चव आहे ना अगदी वेगळी येते आणि ना गरम छान गरमागरम राहतं. येस, तर हे बघा इथे ना दहा मिनिटं झालेली आहे आणि तुम्ही रंग बघू शकता, मस्त रंग आलेला आहे याला. तर इथे बटाटा शिजला आहे की नाही ते पाहूया. नाही, बटाटा अजून शिजलेला नाही आहे, त्यामुळे आपण अजून दहा मिनिटं हे झाकून ठेवणार आहोत. पण त्याआधी इथे मी अर्धा लिंबू पिळून यात घातलेला आहे. लिंबू पिळल्यामुळे ना या चिकन अळणीला मस्त टेस्ट येते. तुम्ही हे चिकन कोरिएंडर सूप म्हणूनही घेऊ शकता, छान लागतं. आता आहे ना लिंबू ॲड केल्यानंतर पुन्हा एकदा आहे ना एक दहा मिनिटं आपण असं झाकून ठेवून देणार आहोत आणि दहा मिनिटांनंतर चेक करणार आहोत. तर हे पहा दहा मिनिटं झालेली आहेत आणि ऑलमोस्ट चिकन आणि बटाटे छान शिजलेले आहेत. तर सुरुवातीला आहे ना हे बघा हा बटाट्याचा एक पीस आपण घेऊन बघू आणि बघूया.
मस्त छान मौसूद शिजलेलं आहे. येस, आणि इथे ना मी तुम्हाला हे चिकनचं पण पीस घेऊन दाखवते. चिकनला वेळ नाही लागत, ते पटकन शिजतं. तर हे बघा, मस्त असं हे चिकनसुद्धा छान मौसूद शिजलेलं आहे. इथे ना आपलं हे चिकन अळणी रेडी झालेलं आहे. पण सगळ्यात शेवटी महत्त्वाची गोष्ट म्हणजे यात मी पुन्हा एकदा वरून थोडी कोथिंबीर घालणार आहे, कारण कोथिंबीरीशिवाय कोणताही पदार्थ मला अपूर्णच वाटतो. तर इथे आता चिकन अळणी रेडी झालेलं आहे. थोडं थंड झाल्यानंतर ते मी सर्व करून घेणार आहे. तर बघा, मस्त असं हे चिकन अळणी रेडी झालेलं आहे. तर तुम्ही जिरा राईस किंवा आपला प्लेन राईस कशाबरोबरही हे चिकन अळणी खाऊ शकता. सोबतच मस्त असा कांदा मस्त मील होतो. भाकरी, चपाती ह्याबरोबरही खाऊ शकता तुमच्या आवडीनुसार. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात रहा, आनंदी रहा आणि सेफ रहा. धन्यवाद.